नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका क्रीडा स्पर्धेविषयी माहिती देणारा व्हिडिओ पाहणार आहोत. तर चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा आपला प्रमुख विषय आहे प्रो कबड्डी लीगमधील पुणेरी पलटण संघाची आतापर्यंतची कामगिरीचा आढावा. तर चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडापटूंपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. प्रो कबड्डी लीगचा 12वा हंगाम आता अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला असतानाच प्रत्येक संघ हा विजयासाठी आसुसलेला असताना दिसून येत आहे. दबंग दिल्ली असो, पुणेरी पलटण असो, बेंगळुरू बुल्स असो, पटना पायरेट्स असो, जयपूर पिंक पॅन्थर असो, अशा एक ना अनेक संघ आपापल्या सामन्यामध्ये विजयश्री प्राप्त करण्यासाठी आसुसलेला दिसून येत आहे. त्यामुळे आतापर्यंत फक्त दोनच संघ क्वालिफाय झालेले आहेत, ते म्हणजे प्रथम स्थानी असणारा पुणेरी पलटण संघ आणि दुसरा असा दबंग दिल्ली संघ. हे दोनच संघांनी आतापर्यंत ती पात्रता फेरी पार केलेली आहे. अजून दोन संघ कोणते हे अजून ठरलेले नाही आहे. दिवसागणिक सामन्यात आणि खेळाडूंचे मनोबल उंचावण्यात सामन्यामध्ये प्रत्येक सामन्यामध्ये विजयाची आस धरूनच खेळाडू मैदानात उतरत आहे. नेमके कोणते संघ हे प्रो कबड्डी लीगच्या आता उपांत्य फेरीमध्ये येतील हे अजून सांगता येणार नाही. त्यामुळे पहिले दोनच संघ, पुणेरी संघ आणि दबंग दिल्लीचा संघ हा पात्र ठरलेला आहे. अजून दोन संघ यायचे बाकी आहेत. त्यामुळे प्रत्येक सामन्यामध्ये उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. नेमके कोणते संघ अजून दोन हे प्रो कबड्डी लीगच्या हंगामातील उपांत्य फेरीचे सामने खेळायला बघायला मिळतील हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. पुणेरी पलटण संघाचा कर्णधार अस्लम इनामदार यांचे कल्पक नेतृत्व हे त्यांच्या विजयासाठी प्रमुख कारण ठरत आहे. प्रत्यक्ष सामन्यात प्रत्येक सेकंदानजीक त्यांनी केलेले चाणाक्षपणे नेतृत्व हे त्याच्या विजयासाठी फायद्याचे ठरत आहे. तसेच गुरुवर्य अजय ठाकूर सर यांचे मोलाचे मार्गदर्शन देखील पुणे संघाला फायद्याचे ठरत आहे. त्याच अनुषंगाने पुणेरी संघ आता नेमका पुढील सामन्यांमध्ये कसा खेळतो, त्यांची विजयाची स्ट्रॅटेजी काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तसेच आतापर्यंतच्या मी पाहिलेल्या प्रो कबड्डी लीगमधील पुणेरी पलटण संघाच्या सामन्याचे विश्लेषण पाहता पुणेरी पलटण संघ पहिल्या हाफमध्येच विजयी आघाडी घेण्याचा प्रयत्न करत असताना दिसून येतो. त्यामुळे पहिल्या हाफमध्ये जो पुणेरी संघाने जर चांगली आघाडी घेतली तर ती आघाडी टिकवण्यात ते यशस्वी होताना दिसून येत आहे. त्यामुळे प्रतिस्पर्धी संघावरती ते दडपण आणून मोक्याच्या वेळी उत्कृष्ट चढाईपटू आदित्य शिंदे तसेच पंकज मोहिते यांचा उत्कृष्ट रीतीने कर्णधार वापर करताना दिसून येतो आणि प्रतिस्पर्धी संघावरती खूप चांगल्या रीतीने ते दडपण आणताना दिसून येत आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी संघाला मार्गदर्शन करणारे त्यांचे मुख्य कोच अजय ठाकूर सर हे देखील आपल्या प्रत्येक खेळाडूवरती बारीक नजर ठेवून असतात आणि मैदानावरती ते मार्गदर्शन करताना दिसतात. त्यामुळेच प्रत्येक विजयाचे श्रेय हे संपूर्ण संघाचे असतंच, पण त्यामध्ये मुख्य प्रशिक्षकांचा देखील महत्त्वाचा वाटा असतो. हेच अधोरेखित या ठिकाणी करायचे आहे. त्यामुळे येणाऱ्या हंगामामध्ये नेमका प्रो कबड्डी लीगचा विजेता कोण असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आता पुढील येणारे उपांत्य फेरीचे सामने तसेच प्रो कबड्डी लीग 12वा हंगामचा अंतिम सामना दिल्ली येथील त्यागराज स्टेडियममध्ये दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी रंगणार आहे. ठीक रात्री 8 वाजता हा सामना रंगणार आहे. त्यामुळे नेमका कोणता संघ बाजी मारणार हे आपण पाहणे गरजेचं आहे. त्यामुळे आता अखेरच्या टप्प्यात पुणेरी पलटण संघाने अजून चांगली कामगिरी करून विजयश्री खेचून आणून यावर्षीचा महत्त्वाचा प्रो कबड्डी लीग 2025चा किताब पटकावा हीच क्रीडाप्रेमींना अपेक्षा लागून लागली आहे. त्यामुळे साहजिकच क्रीडाप्रेमींच्या तोंडावर असंच येत आहे की आपली पलटण कोणती तर पुणेरी पलटण आहे, असेच क्रीडाप्रेमी म्हणताना दिसून येत आहे. त्यामुळे पुणेरी संघ प्रत्येक सामन्यामध्ये विजय मिळवत असताना आता अंतिम फेरीत देखील त्यांनी विजय खेचून आणावा हीच क्रीडाप्रेमींना अपेक्षा आहे. त्यामुळे पुणेरी पलटण संघाला त्यांना पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.